स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सोलापूर महानगरपालिका भरतीची answer key आलेली आहे, तर ती answer key तुम्हाला मोबाईलच्या सहाय्याने कशी डाउनलोड करायची त्याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. इथे तुम्हाला ओपन करायचं आहे. त्यानंतर इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकायचा आहे, जो तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करते वेळेस टाकला होता. आणि त्यानंतर हा जो कॅप्चा दिसत आहे हा कॅप्चा इथे खाली टाकून लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. आता मी पटकन ही सर्व माहिती टाकून लॉग इन करून घेतो. जर तुम्हाला answer key डाउनलोड करताना कोणत्याही प्रकारची अडचण येत असेल तर तुम्हाला इथं साईडला एक नंबर दिसत असेल, त्या नंबरवरती तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड पाठवू शकता आणि तुमची answer key डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला, सर्वप्रथम मी इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून इथं हा जो कॅप्चा आहे कॅप्चा टाकून इथं लॉग इनचा ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करत आहे. तर बघा, लॉग इन केल्यानंतर तुमच्याकडे डायरेक्टली ॲप्लिकेशन फॉर्म ओपन होऊन येईल. क्लोजचा ऑप्शन असतो, क्लोजवरती क्लिक करून इथे तीन चार लाईनींचा ऑप्शन आहे, इथे तुम्हाला क्लिक करून सेकंड नंबरचा ऑप्शन आहे पोस्ट सिलेक्शन, पोस्ट सिलेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर ॲक्शनच्या पुढे तुम्हाला अशा प्रकारचं एक डोळ्याचं ऑप्शन दिसेल. बघा, इथे डोळ्याचं ऑप्शन दिसेल. जर तुम्ही एकापेक्षा जास्त पदासाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला अजून एक डोळा पुढे दिसेल. ठीक आहे, तर सर्वप्रथम तुमचा पहिला जो फॉर्म असतो त्याचा पहिला डोळा इथे दिसेल. या डोळ्याच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर बघा, त्यानंतर पुन्हा तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे ओपन होऊन येईल. आता तुम्हाला पुन्हा इथे तीन ते चार लाईनींचं ऑप्शन दिसेल, इथे तुम्हाला क्लिक करून सेकंड नंबरचं बघा, इथे तुम्हाला पेमेंट स्लिपचं ऑप्शन आहे, त्यानंतर ॲडमिट कार्ड, त्यानंतर एक्झाम स्टेटस आणि ऑब्जेक्शन फॉर्म अशा प्रकारचं तुम्हाला इथं चार पाच ऑप्शन दिसतील. तर answer key डाउनलोड करण्यासाठी एक्झाम स्टेटसचं जे ऑप्शन आहे इथे तुम्हाला बघा चार नंबरचं ऑप्शन, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, पुन्हा दाखवतो. इथे बघा वरतून चार नंबरचं जे ऑप्शन आहे एक्झाम स्टेटस, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारचं पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. इथे तुम्ही क्लिक करून तुमची answer key इथे डाउनलोड करू शकता. जसं की मी इथं क्लिक हेअरचं ऑप्शन आहे, इथं हे जे हेअर नाव आहे थोडं वेगळ्या कलरमध्ये तुम्हाला दिसेल, तर यावरती मी क्लिक करत आहे. तर बघा, त्यानंतर अशा प्रकारची answer key तुमच्याकडे इथं ओपन होऊन येईल. तुम्ही कोणतं उत्तर इथं सिलेक्ट केलं होतं त्याचं तुम्हाला इथं उत्तर दिसेल. इथं बरोबर उत्तर काय आहे, दोन उत्तर आहे. तुम्ही सिलेक्ट केलेलं उत्तर तुम्हाला पुढे दिसेल. अशा प्रकारचं तुमचे टोटल किती प्रश्न बरोबर येत आहे तुम्ही बघू शकता. इथे बघा, इथं बरोबर उत्तर दिसेल आणि तुम्ही सिलेक्ट केलेले उत्तर तुम्हाला इथे दिसेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुमचे किती प्रश्न बरोबर येत आहे ते तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता आणि टोटल किती मार्क्स होतात ते कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर अशा प्रकारचे सर्व विद्यार्थ्यांची answer key लागलेली आहे. कोणकोणते प्रश्न आले होते, त्यांची उत्तर बरोबर काय आहेत, तुमचा स्कोअर किती होतोय कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि सोबतच तुम्हाला जर answer key डाउनलोड करून घ्यायची असेल तर सांगितल्याप्रमाणे दिलेल्या नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुमचा युजर I D आणि पासवर्ड सेंड करू शकता. तुम्हाला answer key डाउनलोड करून सेंड केली जाईल व्हॉट्सअपवरती, परंतु त्याचा चार्ज घेतला जाईल तुमच्याकडून दहा ते वीस रुपये. तर तो चार्ज तुम्हाला द्यावा लागणार आहे. बाकी answer key डाउनलोड करायला प्रॉब्लेम आला तर तुम्ही शेअर करा, अदरवाईज कशी answer key डाउनलोड करायची त्याविषयी संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.